नमस्कार मित्रांनो, मी संतोष कुमार. मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल मराठी योजना टू पॉईंट मध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की भारतीय रेल्वेमध्ये तब्बल चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव रिक्त पदांच्या जागा निघालेल्या आहेत. तर त्या जागा कोणकोणत्या आहेत, अर्ज कसा करायचा, कुठे करायचा, फॉर्म भरण्याची लास्ट तारीख काय आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर पूर्वी जर व्हिडिओमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, भारतीय रेल्वेमध्ये तब्बल चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव रिक्त पदांसाठी महाभरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर सोळा ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला अर्ज करता येतो. आणि मित्रांनो, आता पाहूया की रिक्त पदे कोणकोणती आहेत. तर technician grade one, technician grade two, technician grade three असे हे पदे आहेत. आणि या पदामध्ये मित्रांनो तुम्हाला एकूण पदाची संख्या किती आहे, तर एकूण पदाची संख्या चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव इतकी आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला आता आवश्यक शैक्षणिक पात्रता काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, पद क्रमांक एक म्हणजेच ग्रेड वन करिता उमेदवार हा बी एस सी किंवा इंजिनिअरिंग डिप्लोमा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. ग्रेड नंबर दोन आणि तीन करिता उमेदवार हा कमीत कमी दहावी उत्तीर्ण आणि संबंधित विषयाचा ट्रेडमध्ये I T I उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. मित्रांनो, वय मर्यादा काय असेल, तर उमेदवाराचा वय कमीत कमी अठरा आणि जास्तीत जास्त छत्तीस वर्ष असावे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया की परीक्षा शुल्क किती लागेल. तर जनरल ओबीसी प्रवर्गातील उमेदवारांसाठी पाचशे रुपये, तसेच एस सी एस टी आणि माजी सैनिक उमेदवारांकरिता अडीचशे रुपये परीक्षा शुल्क तुम्हाला लागणार आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया की तुम्ही ऑनलाईन अर्ज कुठे व कसा करायचा. मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला इथे R R B apply dot G O V dot in या वेबसाईटवर यायचं आहे. तर तुम्हाला इथे अप्लाय बटनवर क्लिक करायचं आहे. क्रिएट अन अकाउंटवर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. मित्रांनो, टेक्निशियन किंवा ज्युनियर इंजिनियर या पदांकरिता तुम्ही अगोदरच जर रेल्वेमध्ये फॉर्म भरलेला असेल तर तुमची I D password generate झालेली असेल तर तुम्ही ऑलरेडी रजिस्टरवर जाऊन तुमचा I D password टाकून तुम्ही इथे तुमचा फॉर्म भरू शकता. जर तुम्ही अगोदर फॉर्म भरलेला नसेल तर तुम्ही क्रिएट अन अकाउंटवर जाऊन तुम्ही इथे क्रिएट अकाउंट करू शकता. तर इथे लॉग इन हिअरवर क्लिक करायचं आहे. तुमचा मोबाईल नंबर किंवा तुमचा ईमेल I D इथे टाकून घ्यायचा आहे मित्रांनो, आणि तुमचा इथे पासवर्ड टाकायचा आहे जो तुम्ही पासवर्ड क्रिएट केलेला होता. तर तो पासवर्ड टाकून इथे तुम्हाला कॅप्चा फिल करायचा, हा कॅप्चा, आणि तुम्हाला इथे लॉग इन या बटनवर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट्स वगैरे अपलोड करायचे आहेत आणि परीक्षा फीस वगैरे भरून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला अशा पद्धतीने तुम्ही हा रेल्वे भरतीचा फॉर्म जे आहे भरू शकता ऑनलाईन मोबाईलवर आणि तुमच्या घर बसल्या लॅपटॉपवर किंवा कम्प्युटरवरून. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये काही टेक्निकल्स प्रॉब्लेम येत होते, जेणेकरून आपले अकाउंट क्रिएट करताना आपल्याला मेल येत नव्हता आणि ओ टी पी पण येत नव्हता. त्यामुळे आपण ऑनलाईन फॉर्म कसा अप्लाय करायचा ते इथे दाखवू शकलो नाही. तर आपला एक ते दोन दिवसामध्ये नेक्स्ट व्हिडिओ येणार आहे, त्यामध्ये आपण ऑनलाईन अकाउंट कसे क्रिएट करायचे आणि ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा, डॉक्युमेंट कसे अपलोड करायचे आणि परीक्षा फीस ही कशी भरायची, या सर्व प्रोसेस आपण त्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.